नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी फार मोठी दिलासादायक बातमी स्पष्ट करत आहे. तर चला आपला जास्त वेळ न घेता ब्रेकिंग न्यूजचे स्पष्ट करू. या आठव्या वेतन आयोगाबद्दल मोठी दिलासादायक बातमी, या दिवाळीत कर्मचाऱ्यांना मिळणार मोठी भेट. या संदर्भामध्ये आठव्या वेतन आयोगाबद्दल मोठी बातमी, या दिवाळीत कर्मचाऱ्यांना मिळणार मोठी भेट. बातमीचे शीर्षक आहे आठव्या वेतन आयोगाबद्दल मोठी बातमी, या दिवाळीत कर्मचाऱ्यांना मिळणार मोठी भेट, जाणून घ्या सविस्तर अधिक माहिती. तर चला पाहूया सविस्तर अधिक माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी गुड न्यूज, आले मोठे अपडेट समोर. या दिवाळीत कर्मचाऱ्यांना मिळणार मोठी भेट. आठव्या वेतन आयोगाच्या संदर्भातील अपडेट, खुशखबर व दिलासादायक बातमी. चल तर चला पाहूया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण पाहण्या अगोदर जर आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला पाहूया बातमीचे स्पष्टीकरण. मित्रांनो, केंद्र सरकारने आठव्या वेतन आयोगाच्या घोषणेची तयारी केली असून लाखो कर्मचाऱ्यांसाठी आणि कर्मचाऱ्यांसाठी तसेच पेन्शनधारकांसाठी मोठी दिलासादायक बातमी आहे. या आयोगाच्या माध्यमातून पगार आणि भत्त्यामध्ये सुधारणा होऊन कर्मचाऱ्यांची आर्थिक स्थिती सुधारेल अशी अपेक्षा आहे आणि याचा परिणाम कर्मचाऱ्यांच्या वेतन संरचनेवर सकारात्मक परिणाम होऊ शकतो. वेतन आयोगाचा इतिहास आणि त्याचे महत्त्व प्रथम जाणून घ्या. सरकारी कर्मचाऱ्यांचे वेतन आणि सेवा शर्तींचा आढावा घेण्यासाठी वेळोवेळी वेतन आयोगाची स्थापना केली जाते. कर्मचाऱ्यांचे पगार देशाच्या बदलत्या आर्थिक परिस्थितीवर चलनवाढीच्या अनुषंगाने राहतील अशी खात्री करणे हा त्याचा मुख्य उद्देश आहे. कर्मचाऱ्यांची आर्थिक स्थिती सुधारण्यात वेतन आयोगाच्या शिफारसीची भूमिका महत्त्वपूर्ण बजावत असतात. दोन हजार सोळा मध्ये सातवा वेतन आयोग लागू करण्यात आला आणि त्यानंतर कर्मचाऱ्यांच्या वेतनात सुधारणा झाली. आठव्या वेतन आयोग कधी लागू होणार याची तारीख जाणून घ्या आणि याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. आठवा वेतन आयोगाबाबत आता चर्चा तीव्र झाली असून दोन हजार सव्वीस पासून त्याची अंमलबजावणी होऊ शकते असा अंदाज तज्ज्ञांनी व्यक्त केला आहे, अंदाज केला आहे. ही अंतिम मुदत महत्वाची मानली जाते, जेणेकरून सरकारला आयोगाची स्थापना, पुनर्वलोकन आणि शिफारसी लागू करण्यासाठी पुरेसा वेळ मिळेल. आठव्या वेतन आयोगाने फिटमेंट फॅक्टर बद्दल महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेऊया. आठव्या वेतन आयोगामध्ये सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात मोठी अपेक्षित वाढ होत आहे. सध्या किमान मूळ वेतन हे अठरा हजार रुपये व ते सव्वीस हजार रुपये केले जाऊ शकते, म्हणजे अठरा हजाराहून ते सव्वीस हजारावर केले जाऊ शकते. नेमकी आकडेवारी अद्याप समोर आली नसली तरी सुरुवातीच्या अंदाजानुसार ही वाढ कर्मचाऱ्यांना दिलासा देणारी ठरू शकते. या वेतनवाढीमध्ये फिटमेंट फॅक्टर ही महत्वाची भूमिका बजावेल. सातवा वेतन आयोगात फिटमेंट फॅक्टर हा दोन पॉईंट सत्तावन्न होता आणि आठव्या वेतन आयोगामध्ये आता तीन पॉईंट अठ्ठावन्न पर्यंत वाढू शकतो. याचा अर्थ पगारात लक्षणीय वाढ होईल, ज्यामुळे कर्मचाऱ्यांची आर्थिक स्थिती मजबूत होईल आणि त्यांचे जीवनमान सुधरेल. कर्मचाऱ्यांच्या काय अपेक्षा आहेत तेही आपण जाणून घेऊया. आठव्या वेतन आयोगाबाबत सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. यावेळी केवळ पगारातच वाढ होणार नाही तर कामाच्या परिस्थितीतही सुधारणा होईल अशी आशा त्यांना आहे. पगारासोबत इतर भत्त्यामध्येही बदल होऊ शकतात, ज्यामुळे त्यांची जीवन जीवनशैली सुधारेल आणि त्यांच्याकडे कर्मचाऱ्यांचे लक्ष ठेवून आहेत कर्मचारी. आणि आता सर्व कर्मचाऱ्यांचे वेतन आठव्या वेतन आयोगाकडे लागले आहेत आणि केंद्र सरकार मित्रांनो आठवा वेतन आयोग या दिवाळीमध्ये घोषित करणार आहेत. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्स. धन्यवाद. Thank you very much for watching this video.